मित्रांनो, उगाच म्हणत नाहीत मुलं ही देवाघरची फुलं. ते आपल्या निर्मळ आणि निस्वार्थी मनाने अख्खं जग जिंकतात. सध्या अशाच एका निर्मळ मनाच्या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगा हापशी म्हणजेच बोअरवेल जवळ एका तहानलेल्या कुत्र्याला पाणी पाजण्यासाठी हँडपंप मारताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की हापशीमधून पाणी काढण्यासाठी या चिमुकल्याला खूप ताकद लावावी लागत आहे, कारण त्याच्या ताकदीपेक्षा जास्त त्या हँडपंपाचं वजन असल्याचं दिसत आहे. परंतु तो कुत्र्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न मात्र मनापासून करताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी या मुलाचं खूप कौतुक करत आहेत, तर अनेकांनी या मुलावर घरच्यांनी चांगले संस्कार केल्याचं म्हटलं आहे. तर आणखी एका नेटकऱ्याने त्याला कळलं ते आपल्याला कधी कळणार असं म्हटलं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.